गौरींचं आगमन झालं की घरामध्ये चैतन्य निर्माण होतं. गणपती बाप्पासोबत गौरींचंही आगत स्वागत केलं जातं. त्यानंतर त्यांची यथासांग पूजा करून पंचपक्वानांचा नैवेद्य त्यांना समर्पित केला जातो. घराघरामध्ये स्थानापन्न होणाऱ्या गौरींचे प्रकार मात्र वेगवेगळे असतात. अभिनेत्री मनीषा केळकरच्या घरी उभ्या गौरींची परंपरा आहे आणि गौरींचं आगमन कसं सुरू झालं त्याचा छानसा किस्साही. चला तर मग तिच्या घरच्या गौरींचं अजून काय काय वेगळेपण आहे ते तिच्या तोंडूनच ऐकूयात.
मनीषा, खरं तर इथे आल्यानंतर आईकडनं कळलं की गौरी तुमच्या घरी बसवण्याचं, तिचं पूजन करण्याचं खास एक कारण आहे. त्या कारण तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल, कारण ते खास तुझ्या निमित्त केलेलं होतं.
बरोबर. सर्वात पहिलं तर saam marathi च्या सगळ्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. गौरी गणपती खूप उत्साह असतो घरी, खूप मजा धमाल आणि सगळे रिलेटिव्ह येतात त्या निमित्ताने तरी <laughs> तर खूप खूप मजा असते. पण कारण तू जर विचारलंस तर खूप मजा येते मला हे कारण सांगायला, कारण का ही देवी आमच्या घरी बसली आहे ती, कारण का माझ्या आईबाबांना मुलगी हवी होती. तर पहिला मुलगा झाला, दुसरा मुलगा झाला आणि मग काय 12 वर्ष कोणाचा पत्त्या नाही आणि मुलगी पाहिजे म्हणून आईनी देवी बसवली आणि नवस केला की मला मुलगी होऊन दे. So here I am. <laughs> तर अशी ती आमची पहिली देवी आली. Then माझी आई तशी खूप हौशी, तर आता माझा भाऊ म्हणजे आता वहिनी हवी होती घरी, तर परत जरा मागणी देवाला की आता दुसरी देवी बसवीन, मुलगी म्हणजे वहिनी पाहिजे आम्हाला बाबा घरी, सून पाहिजे. तर तशी ती दुसरी देवी आली. अशी धमाल मस्ती आमची चालू असते. अगदी हौशेने बसवलेलं आहे गणपती पण गौरी पण.
गौर म्हटलं की माहेरवाशीण, म्हणजे तिला आपण सगळे तिचे सुखसोवळे पुरवतो, तिला अगदी नटवण्यापासून तिच्या नैवेद्यापर्यंत, तिला खाणं पिणं जे काही आपण सगळं खूप हौशेने करतो. तुमच्या घरी ही हौस मौज कशी तुम्ही भागवता आणि कशी ती सगळी साजरी करता?
खरं म्हणजे आधी आई करायची आणि माझी कझिन हेमा म्हणून ती करायची. आता माझी वहिनी करते सगळं. म्हणजे सगळं आमचं देवी आमची जी मूर्ती आहे ती असतेच आमच्याकडे, पण साडी आणणं, नवीन साडी आणि ते दागिने आणि ते जेव्हा तुम्ही बघालच ते पेहराव झाल्यावर ते इतकं सुंदर ते दृश्य बघून स्वतःलाच मन प्रसन्न वाटतं आणि एक घरातलं वातावरणच वेगळं होऊन जातं, एक प्रसन्नता आणि खूप शांती, असं खूप मजा येते खरं म्हणजे.
खरं तर मुलगी अशी सजली सवरली की तिला म्हणतात गौरीसारखी दिसतेस.
हो हो,
तुला अशी कॉम्प्लिमेंट मिळाली आईकडनं, घरच्यांकडनं कधी?
चल तूच दे आता, काय करणार. <laughs> पण नाही, ऑफकोर्स की हा घरी अशी गौरी वगैरे आले की आपल्याला पण जरा सजायला नटायला मिळतं, तर अगदी म्हणून आज मी साडी वगैरे घालून आहे, तर नाही, मला खूप आवडतं डेफिनेटली. तर गौरीला जरा कंपनी पण दिली पाहिजे ना.
शूटिंगच्या बिझी शेड्यूलमधनं गौरी गणपतीचे हे सण साजरे करणं म्हणजे तुमच्यासाठी एक तारेवरची कसरत असते. तो वेळ कसा काढतेस आणि पूर्णपणे घरच्यांसोबत हा वेळ तू कसा घालवतेस?
नाही, नेहमी मी वेळ काढते. म्हणजे जरी दिवसभरात शूट असेल तरी संध्याकाळची आरती किंवा एक आरती तरी अटेंड करणं, आणि कारण का तो वेगळीच एक मजा असते, मी नाही मिस करू शकत. एक 6-7 दिवस गौरी गणपती असतात घरी आणि ते पण जर तुम्ही देऊ नाही शकलात तर you missing out. काम सगळं, एव्हरीथिंग is important.
Normally आपण पाहतो की घरी मुलगी आली पण तिची जेव्हा पाठवणी आई करते तेव्हा रडू असतोच डोळ्यामध्ये, कारण ती माहेरवाशीण निघते. मग गौरी जेव्हा घरातनं निघायला निघतात त्यांच्या घरी जायला तेव्हा एक फिलिंग काय असतं तुझ्या मनात, एक भक्त म्हणून एक विचार असं वाटेल?
हो, खूप शेवटचा तो दिवस असतो, म्हणजे दोघंही गणपती म्हणा गौरी म्हणा, कसे इतके दिवस आम्ही म्हणजे इतका आनंद देऊन जातात, इतका उत्साह असतो की असं वाटतं की नाही आता शेवटचा दिवस नको यायला. एक एक जसा दिवस जातो तसं आम्हाला आतून ते खातच राहतं. पण डेफिनेटली वाईट वाटतं, डोळ्यात थोडे अश्रू असतातच आमच्या सगळ्यांच्या, पण त्याच उत्साहाने जल्लोषाने एकच गोष्ट म्हणतो की परत लवकर ये.
नक्कीच आमच्याशी अशा छान गप्पा मारल्याबद्दल आणि अर्थात गौरी पूजनाबद्दल खास सांगितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन अनुप कुलकर्णीसह प्रणाली मोरे, saam marathi, mumbai.